आम्हाला लिहून द्या की किती महिन्यामध्ये आम्हाला तुम्ही इथे परत आणणार.
कि हम लोग का डेवलपमेंट का कोई विरोध नहीं है.
तर त्यांनी धक्काबुक्की केली. सिनियर सिटीजन्स आहेत ते सगळे माहिती खाली पड. आम्ही रिडेव्हलपमेंटच्या अगेन्स्ट नाही आहे. तुम्ही असंच येऊन तोडणार, खाली करायला लावणार, तर हे बरोबर नाही आहे.
विक्रोळी पार्कसाईटमध्ये मुंबई मनपाचा इमारतीच्या पुनर्विकासावरून वाद निर्माण झाला आहे. या इमारती धोकादायक झाल्याने पालिकेने या ठिकाणी पुनर्विकास करण्याचा निर्णय घेतला आहे. मात्र इथेच ट्रान्झिट मिळावे आणि इथेच पुनर्विकास होणार आहे, तर मग कधी होणार आहे हे लेखी द्यावे अशी मागणी रहिवाशांनी केली आहे. मात्र पोलीस आणि पालिकेने या ठिकाणी आज बळाचा वापर करत या इमारतींचा ताबा घेण्यास सुरुवात केली आहे. मात्र याला विरोध करत पोलीस आणि नागरिकांमध्ये धक्काबुक्की होताना पाहायला मिळाली.
इथे अडसष्ट रहिवासी आहेत आमचे पूर्ण तीन बिल्डिंगमध्ये आणि आमची मागणी काही नाही की बी एम सीला हे सांगतो की आम्हाला ॲग्रीमेंट द्या, फक्त लिहून द्या की आम्हाला किती, कारण इथे आधीचे तीन बिल्डिंग तुटलेले आहेत. त्यांना सांगितलं होतं छत्तीस महिन्यामध्ये तुम्हाला परत इथे आणू आम्ही, तर अजूनपर्यंत त्यांना अठ्ठेचाळीस महिने म्हणजे चार वर्षाच्या वर होऊन गेले, अजूनपर्यंत त्यांना परत आणलेलं नाही आहे.
ट्रान्झिट कॅम्पमध्ये
त्यांनाही ट्रान्झिट कॅम्पमध्ये ते एकशे ऐंशीमध्ये सडत पडलेले आहेत. तर आम्ही तेच बोलतो की आम्हाला लिहून द्या की किती महिन्यामध्ये आम्हाला तुम्ही इथे परत आणणार, बाकी काही नाही. आणि आम्ही रिडेव्हलपमेंटच्या अगेन्स्ट जरासुद्धा नाही आहोत, काही नाही आहे, फक्त आम्हाला जे पाहिजे ते लिहून द्या.
फक्त आम्हाला इकडेच जागा द्या बस,
ऐंशी हां, आम्हाला गॅरंटी पाहिजे की बाबा इथे किती दिवस, कारण ह्यांचा रेकॉर्ड आहे बी एम सीचा की एकदा इथून माणूस गेला तर तो मरे मेल्यानंतर पण म्हणजे त्याची मुलं नातू आहे पण इथेच सोडणार नाही.
परत नाही. तुम्ही कुठे पण फेकाल.
हां, त्याच्यामुळे आम्हाला फक्त एवढं आहे की आम्हाला लिहून पाहिजे होतं, बाकी काही नाही. तर याला कोणी जबरदस्ती केली, पोलिसांनी तर एवढी जबरदस्ती केली की ऐंशी वर्षाच्या बाईला पण ढकलून पाडलेलं आहे गेटवर.
ये डेवलपमेंट का विषय था और ये इन्होंने नोटिस अभी दिया था, ये तो हफ्ते भर का टाइम इन्होंने दिया था. तो हम लोग का ये था कि हम लोग का डेवलपमेंट का कोई विरोध नहीं है. हम लोग ये चाहते थे कि हमारे साथ बी एम सी एग्रीमेंट बनावे और हम लोग डेवलपमेंट के लिए तैयार हैं. और ये लोग ज़बरदस्ती आके नोटिस लगा दिए हैं और अब खाली करा रहे हैं, जो कि गैर कानूनी है. हमारी मांग यही थी कि आप हमें रिटर्न एग्रीमेंट दीजिए, कब आप चालू करोगे और कब ख़त्म करोगे और हमें कहाँ शिफ्ट कर रहे हो, हम तैयार हैं. हमें हमें रिटर्न का एग्रीमेंट नहीं मिला हुआ है, इसके लिए ये सब हुआ, नोटिस उन्होंने लगा दिए. हमारे साथ ये नाइंसाफ़ी हुई.
तिथे खूप सारी माणसं, लेडीज, जेंट्स, मुलं लहान, खूप सारे तिथे त्यांना थांबायसाठी उभे होते. तर त्यांनी धक्काबुक्की केली. त्यात किती साऱ्या बायका आहेत, सिनियर सिटीजन्स आहेत, ते सगळे माहिती खाली पड. आम्ही रिडेव्हलपमेंटच्या अगेन्स्ट नाही आहे, पण जे रूल्स रेग्युलेशन्स आहेत तेव त्याच्यात तरी आम्हाला भेटलं पाहिजे ना. बी एम सी जोर जबरदस्ती करते. आम्ही त्यांच्याकडून फक्त आता टाईम मागतो. आम्ही केलं ठीक आहे, आम्ही तयार आहे खाली करायला, पण तुम्ही आम्हाला थोडा तरी टाईम द्या.
आमची मागणी एवढीच होती की आम्हाला तुम्ही चांगल्या ठिकाणी द्या, तीन किलोमीटर. काय आता मुलांच्या शाळा आहेत आमच्या, त्यामुळे आम्ही लांब जाऊ शकत नाही. दहा किलोमीटर तर आम्ही जाऊ शकत नाही. सकाळच्या सातच्या शाळा आहेत त्या मुलांच्या, दुसरी गोष्ट, आम्हाला देताय तुम्ही टाईम द्या आम्हाला. तुम्ही पहिल्यांदा टाईम दिला आम्हाला तो तर तुमचं तयारी नव्हती तिथं. तर आता आम्ही त्यांना टाईम मागतो एप्रिलपर्यंत. एप्रिलचे शाळा मुलांच्या संपल्या तर आम्ही जातो. आम्हाला तुम्ही जिथं पाठवलं तिथं जातो. आम्हाला तुम्ही लेखी द्या की आम्हाला इथं किती दिवसात तुम्ही इथं पाठवणार, किती वर्ष लागेल, किती टाईम लागेल आम्हाला. तुम्ही ह्या ठिकाणी आम्हाला एवढ्या टायमात दिलं पाहिजे.